मराठी कौटुंबिक आणि पौराणिक कथा, मराठी बोधकथा स्टोरी. शालिनीताई आणि गुलाबराव आज भलतेच खुश होते. आज त्यांची लाडकी प्रीती येणार होती घरी. गुलाबराव आज नेहमीप्रमाणे सकाळी उठले. आंघोळ करून लवकरच बाहेर पडले. इकडे शालिनीताई पण लवकर आटपून जेवणाच्या तयारीला लागल्या. आज खास लेकीच्या आवडीचे गुलाबजामुन शालिनीताई बनवणार होत्या. लहान असताना प्रीतीला गोड पदार्थ खूप आवडायचे. आईला न सांगता प्रीती गोड खूप खायची. सणासुदीला पेढे आणि गुलाबजामुन आणले की संध्याकाळ होत नाही तोपर्यंत प्रीती तो पुडा संपवून टाकायची. आणि मग शालिनीताईला समजल्यावर तिचा ओरडा पण खूप खायची. शालिनीताई आणि गुलाबराव दोघांना प्रीतीच्या ह्या सवयीचं खूप टेन्शन यायचं. प्रीती तशी बालिश होती. लग्न झाल्यापासून प्रीती माहेरी आलीच नव्हती आणि आत्ता तब्बल 8 महिन्यांनी प्रीती घरी येणार होती. प्रीतीचा भाऊ पण खूप आठवण काढत असे. ती गेल्यापासून तो एकदम शांत शांत आपल्याच कामात मग्न असायचा. रोहित आपल्या सर्व गोष्टी आपल्या ताईला म्हणजे प्रीतीला सांगत असे. पण आज मात्र गुलाबराव, शालिनीताई आणि रोहित आज तिघेही खूप खुश होते. शालिनीताई जेवणाच्या गडबडीत असताना जोरात फोन वाजला. शालिनीताई काम अर्धवट सोडून बाहेर आल्या. आई, मी प्रीती बोलते. मी घरातून निघाली आहे. एक तासाभरातच आपल्या घरी पोहोचेल. माझ्याबरोबर बाबा आहेत. काळजी करू नकोस. ठेवते फोन. लेकीचं हे बोलणं ऐकून शालिनीताई एकदम गहिवरून गेल्या. पदराने तोंड पुसून परत जोमाने कामाला लागल्या. इकडे गुलाबराव यांनी प्रीतीच्या आवडीचे गुलाबजामुन घेतले. वाटेतच त्यांची तिच्या आवडीची जिलेबीसुद्धा घेतली आणि लगेच घरच्या वाटेला. घरी खूप आनंदी वातावरण होते. गुलाबराव आणि प्रीती वाटेतच भेटले. आपल्या लेकीला बघून गुलाबराव यांना अश्रू आवरता आले नाहीत. तेव्हा लगेच प्रीतीचे सासरे म्हणाले, काळजी करू नका, आम्ही तिला आमच्या मुलीसारखं मानतो. पण कितीही झालं तरी सखे आई वडील जेवढे प्रेम करतात तेवढं ह्या जगात कोणीच करणार नाही. घरी आल्यावर मात्र प्रीतीने सुटकेचा निश्वास टाकला. प्रीतीला बघून शालिनीताई खूप खुश झाल्या. एवढ्या दिवसांनी प्रीती आपल्या घरी आली होती. मात्र प्रीती थोडी चिंतेत दिसत होती आणि मोबाईलवर सारखा रोहनचा फोन येत होता. मात्र प्रीती फोन उचलत नसल्याकारणाने घरात थोडे चिंतेत दिसत होते. शेवटी प्रीतीच्या घरच्यांनी रोहनच्या वडिलांचे चांगले स्वागत केले. दुपारी जेवण करून प्रीतीचे सासरे घरी जायला निघाले. जाताना मात्र प्रीतीला म्हणाले, सर्व काही ठीक होईल. हे ऐकताच प्रीतीच्या माहेरचे तिच्याकडे संशयाने पाहू लागले. जेवण झाल्यानंतर शालिनीबाईंनी प्रीतीला विचारले, असं अचानक काय झालं? सासरी सर्व ठीक आहे ना? जावाई बापू ठीक आहेत ना?
हे ऐकताच प्रीती ढसाढसा रडू लागली. तेव्हा प्रीतीने आईला घडलेला सगळा प्रसंग सांगितला. रोहन आणि प्रीतीचे कडाक्याचे भांडण झाले होते. कारण असं विशेष नाही. रोहनची आई आणि प्रीती नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात मेथीचे लाडू बनवत होती. पण नेहमीप्रमाणे रोहनला कुणाचे ऐकावे आणि कुणाचे नाही ह्या द्विधा मनस्थितीत रोहन दिसत होता. त्याचाही पारा चढलेला आणि माणसाला तरी कुठे मर्यादा असते. बायको आणि आईवर दोघांवर सारखेच प्रेम असते. काहीजण बायकोची बाजू घेऊन आईला दुखवतात आणि काहीजण आईची बाजू घेऊन बायकोला नाराज करतात. यातलं नेमकं काय करावं हे रोहनला सुचत नव्हते. आणि असंच काहीसं गाऱ्हाणं आज प्रीती रोहनला ऐकवत होती. आणि ऑफिसमध्ये पण रोहनचं आज डोकं गरम झालेलं होतं. आणि त्यात घरी आल्यावर प्रीतीचं सुरू झालं. तुमची आई अशी म्हणते आणि तुमची आई तशी म्हणते, मला अजिबात नाही आवडत असं बोललेलं. आत्ता मात्र रोहनचा संयम संपला होता. बाहेरून आलेला माणूस घरात शांती शोधत असतो, पण त्याला तिथेही शांतता नाही मिळाली तर त्याचा राग अजून वाढतो. असंच काहीतरी आज रोहनच्या बाबतीत घडत होतं आणि जे नको होतं तेच झालं. रागाच्या भरात रोहन प्रीतीला खूप ओरडला. त्यात प्रीती पण प्रत्युत्तर देतच होती. कोणीही माघार घ्यायला तयार होत नव्हतं. दोघेही आपलंच घर ते करत होते. आणि रागाच्या भरात रोहनने प्रीतीला बरंच सुनावलं. जास्त बोलायचं नाही माझ्या घरात, चल निघ माझ्या घरातून, जे बोलायचं ते तुझ्या घरी, इथे नाही. रागाच्या भरात का होईना सासूबाई जे म्हणाल्या तेच आज रोहन म्हणाला. रोहनच्या एका वाक्याने तिला सासूबाईचे वारंवार बोलणे शब्द तिला आठवले. तिचा पारही चढला आणि ती पण जोरात भांडू लागली. माझ्या घरी म्हणजे? हे घर माझं नाही आहे का? काय तुमची आई आणि तुम्ही देखील तेच म्हणत आहे. माझ्या घरी नाही, तुझ्या घरी जा. माझं घर हे नाही आहे का? तेव्हा रोहन म्हणाला, तुझ्या बाबांच्या घरी जाऊन ही सर्व नाटक कर. इथे आगाऊपणा करायचा नाही, मर्यादेत राहायचं. बायको आहे तर बायकोसारखीच राहा. राहायचं असेल तर राहा, नाही तर चालती हो इथून. हे वाक्य ऐकल्यानंतर प्रीती रडू लागली. राहायचं असेल तर राहा, नाही तर चालती हो इथून हे वाक्य तिला परकेपणाची आठवण करून देत होती.
ज्या व्यक्तीसाठी आपण माहेर सोडलं, त्याला आपण आपलं सर्वस्व दिलं, तो आज असं म्हणाला म्हणून प्रीती जोराने रडू लागली. माहेरी लग्नाच्या वेळी सांगितलं जातं की आत्ता सासर हेच तुझं घर आहे आणि सासरची माणसं ही तुझी हक्काची माणसं आहेत. आता तू आम्हाला परकी झालीस, माहेरची पाहुणी झाली, दिल्या घरी तू सुखी राहा असा आशीर्वाद घेऊन सासरचा उंबरठा ओलांडणारी सून मुलगी आज विचारात पडली की माझं नेमकं घर कोणतं? स्वतःच्या मनालाच प्रीती प्रश्न विचारू लागली. माहेरचं घर फक्त लग्न होस्तवर का? लग्नानंतर नवऱ्याचं नाव लावायचं, त्याचं घर स्वतःचं घर समजून स्वीकारायचं, त्याची माणसं ती आपली माणसं समजायची. मला माझं स्वतंत्र अस्तित्व नाही का? माझं नेमकं घर कोणतं? माझं असं हक्काचं घर कोणतं आहे तिथून मला कोण बाहेर काढणार नाही. माहेरचं घर बाबांच्या नावावर असते, सासरचं घर एकतर सासूसासऱ्यांच्या मग नवऱ्याच्या. मग माझे काय? म्हणजे ज्यांच्या मनात येईल त्याने माझा पानउतारा करायचा का? कोणत्या अटी घेऊन जन्म घ्यायचा मी? बाबांना सांगू का तुमचे घर माझ्या नावावर करा ते? पण ते कसे करतील? मुलगी परक्याचं धन असते. मग लग्न ठरवताना अट ठेवायची का की माझ्या नावावर घर लावलं तरच मी लग्नाला होकार देईन? पण इकडे सगळं उलट चाललंय. मुलगी ह्याची, हुंडा त्याचा, गृहोपयोगी वस्तू ह्याच्या मुलीच्या वडिलांनी. पण मग सासरी अशी अट मान्य करतील का? पण सासरे मात्र प्रीतीची खूप समजूत घालत होते. शेवटी सासऱ्यांनी प्रीतीला सांगितले की थोडे दिवस माहेरी जा, आई वडिलांकडे, तुलाही बरं वाटेल. आमची काळजी करू नकोस, मी रोहनची समजूत काढीन. आपल्या वडिलाप्रमाणे असलेल्या सासऱ्याचे बोल ऐकून प्रीती भानावर आली आणि तिने लगेचच बॅग भरली आणि माहेरी जायला निघाली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.